भारतीय शासन प्रणाली लोकशाही पद्धतीनं काम करते. जनतेने मतदान प्रणालीद्वारे आपापले प्रतिनिधी निवडून दिलेले आहेत. हे प्रतिनिधी जनतेसाठी काम करतात. रस्ते, पाणी, सार्वजनिक साधने, सार्वजनिक सभागृह याबरोबरच विविध नागरी सुविधा जनतेला उपलब्ध करून देतात. लोकप्रतिनिधी आपल्या आणि शासनाप्रती विश्वास निर्माण करत राज्याचा आणि देशाचा कारभार पूर्ण करत असतात. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात असलेलं पिंपळनारे गाव, या पिंपळनारे ते तळेगाव गावात येण्या जाण्यासाठी रस्ता हा मागील 20 वर्षापूर्वी नसल्याने विद्यार्थी, शेतकरी आणि चाकरमानी यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. परंतु आज रविवार 21 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजता पिंपळनारे ते तळेगाव हा 3 किलोमीटर रस्ता निर्मिती कामाचा भूमिपूजन सोहळा गावचे सरपंच, उपसरपंच यांच्या हस्ते संपन्न झाला. तळेगाव माजी सरपंच गोकुळ चौधरी तसेच मनोज आप्पा खांडवे यांनी वारंवार पाठपुरावा केल्याने अखेर दोघांच्याही प्रयत्नांना यश आल्याने विद्यार्थी, चाकरमानी, शेतकरी यांनी त्यांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी तसेच पिंपळनारे ग्रामपंचायत माजी सरपंच, उपसरपंच, तळेगावचे माजी उपसरपंच गोकुळ चौधरी, पोलीस पाटील रोशन परदेशी, ग्रामपंचायत सदस्य संदीप चौधरी, दिनकर पडदिवे, आनंद चौधरी, सतीश चौधरी, अजित चौधरी, शरद ढाकणे, ज्ञानेश्वर ढाकणे, दीपक ढाकणे तसेच पिंपळनारे येथील उपसरपंच गोपीनाथ गुंड पाटील, द्वारकानाथ खांदवे, अण्णासाहेब खांदवे, संजय घाडगे, दिलीप खांदवे, अमोल खांदवे, हरिदादा खांदवे, विजू खांदवे, प्रभाकर साळवे, श्याम पगारे, मनोज हिरामन खांदवे आणि सर्व पिंपळनारे ग्रामस्थ उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना गोपीनाथ गुंड, हरिश्चंद्र खांदवे, गोकुळ चौधरी आणि मनोज खांदवे यांनी दिली.
नमस्कार, मी गोपीनाथ गंगाधर गुंड पाटील, पिंपळनारे माजी उपसरपंच. बऱ्याच दिवसापासून हा प्रलंबित विषय होता. दोन वेळेस ह्या रस्त्याचं खडीकरण झालं होतं, पण त्याच्यावरती काही डांबर पडत नव्हतं. परंतु खासदार भारतीताई पवार आणि भाऊलाल तांबडे तसेच आमच्या गावातले ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य मनोजभाऊ खांदवे आणि माजी उपसरपंच तळेगावचे आमचे गोकुळभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनात तो वेळोवेळी पाठपुरावा करून ते मार्गदर्शन गावातून घेऊन काही लोकांचं आणि तो रस्ता डांबरीकरणासाठी आज भूमिपूजन झालेलं आहे. तसंच ह्या रस्त्याची अवस्था अशी होती का पिंपळणारच्या लोकांना जर दिंडोरीला जायचं असलं तर तो तो एक एकदम शॉर्टकट होता. म्हणून जर डांबरीकरण आज आता पूर्ण झाला तर ते शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना पण तो एक शॉर्टकट रस्ता पिंपळणारला दिंडोरीला जायला होईल. आणि तसेच हा जो ह्या विनंती असं करतो ह्या ग्रामस्थांना पण आणि शेजारच्या लोकांना पण का जे अतिक्रमण असतील ते अतिक्रमण ह्या रस्ता चालू असताना काढून द्यावं आणि हा रस्ता व्यवस्थित पूर्ण व्हावा यासाठी सुद्धा ह्या ग्रामस्थांना मी विनंती करतो. तसेच हा रस्ता 227 2782 मीटर, सॉरी, 2782 मीटर होता. तसेच मी कॉन्ट्रॅक्टरना विनंती करतो, हा रस्ता काही पिंपळणाऱ्यापर्यंत पूर्ण जाणार नाही. त्यांच्या याच्यातनं ते काही अतिरिक्त काम असेल तर ते त्याच्यात टाकून हा रस्ता पूर्ण करण्यात यावा म्हणून त्यांना पण सांगतो की ही विनंती पण पिंपळणारे आणि तळेगावच्या या माध्यमातून विनंती करतो त्यांना.
मी हरिश्चंद्र बाळू खांदवे, पिंपळनारे, तळेगाव ते पिंपळनारे रस्त्यावरच माझा मळा आहे. गेल्या 20 ते 25 वर्षापासून ह्या रस्त्याचं खडीकरण झालेलं होतं. त्यानंतर पावसामध्ये हा दुसऱ्या तिसऱ्या वर्षीचा रस्ता खराब होतो. त्यानंतर शेतकऱ्यांच्या वाहनांना मालाची वाहतूक करायला बऱ्याच अडचणी यायच्या, शाळेतल्या मुलांना जायला अडचणी यायच्या. पण आज <clears throat> या रस्त्याचं डांबरीकरण मंजूर होऊन आज इथं त्याचं उद्घाटन होतं आहे. आणि <clears throat> या रस्त्यासाठी ज्या ज्या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी जे प्रयत्न केले त्यासाठी मी सर्वांचा तरी आज या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम श्रीमती आदरणीय खासदार भारतीताई पवार आणि भाऊलालजी तांबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेले आहे.
तळेगाव दिंडोरी सरपंच गोकुळ बाबुराव चौधरी माजी सरपंच, तसेच तळेगाव आणि पिंपळनारे ह्या दोन्ही गावाचे जे काही सरपंच उपसरपंच जे काही कमिट्या होत्या सर्व आम्ही सर्वांनी एक निवेदन तयार करून आदरणीय खासदार डॉक्टर भारतीताई पवार यांना दिले होते. त्यांचा जो पाठपुरावा आम्ही नसताना पण आमचे जे लाडके जिल्हाप्रमुख, शिवसेना जिल्हाप्रमुख आदरणीय भाऊलाल तांबडे यांनी फार मंत्रालयापर्यंत सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घेऊन आज हे आम्हाला जे 3 किलोमीटरचं काम दिलं T6 योजनेअंतर्गत, त्यामुळे मी दोघांचे पण मनापासून दोन्ही गावांच्या वतीने यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो. तसेच आत्तापर्यंत जे आमच्या काही शेतकऱ्यांचे जे काही हाल झाले, शेतीमाल वाहतूक असेल, शाळेतल्या मुलांचे असेल, इतर काही दळणवळणाच्या जे काही व्यवस्था असेल, हे सर्वांची जी काही आत्तापर्यंत मानसिकता जी काही खराब झाली होती, पण आज या दिवशी तो आज असा दिवस उजडला आहे का डॉक्टर भारतीताई पवार आणि भाऊलाल तांबडे यांच्या माध्यमातून आज या 3 किलोमीटर रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. आणि या नारळ फोडण्याच्या कामासाठी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमले, त्यांचे पण मी मनापासून धन्यवाद मानतो.
रामन खांदवे, ग्रामपंचायत सदस्य पिंपळनारे. आत्ताच गोकुळ भाऊनी या रस्त्याविषयी सविस्तर माहिती सांगितली. हे काम T6मध्ये आहेच. गोकुळ भाऊ असो, संदीप भाऊ असो, तळेगावचे पोलीस पाटील असो, परदेश साहेब, त्यानंतर आमच्या गावचे सरपंच गोपीनाथ भाऊ गुंड व सर्व आमचे सदस्य बॉडी वारंवार या रस्त्याचा फॉलोअप घेऊन आज कमीत कमी या खडीकरण 2011मध्ये झालेले आहे. म्हणजे 13 वर्षापासून या रस्त्यावर कुठल्याही प्रकारचा मुरुम टाकले गेला नाही किंवा रस्त्याची डागडूग केली नाही. फक्त आता मध्यंतरी आम्ही 300 मीटर WBM एक खडीकरण केला होता. त्यानंतर वारंवार आम्हाला शेतकऱ्यांना खूप त्रास होता आणि खरोखर भारतीताई पवार असो, भारतीताईंनी या रस्त्यासाठी आम्हाला जे योगदान दिले, खरोखर भारतीताईंचे आभार मानतो. इथून पुढं ताई असेच आमचे कामांचे निराकरण करा व सर्वसाधारण शेतकरी फक्त रस्ता महत्त्वाचा असतो आणि रस्त्यासाठी ताईंनी आम्हाला मदत केल्याबद्दल धन्यवाद ताई.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.